हातामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची अस्थि घेऊन रविकांत तुपकर यांच्यासह हजारो शेतकऱ्यांनी एकत्र येत हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला आसूड मोर्चा. हिंगोली जिल्ह्यात गेली 3 वर्षांपासून सततची नापिकीमुळे शेतकऱ्यांवर कर्जांचा डोंगर वाढत चालला आहे. एकीकडे शेती पिकेना तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणामुळे येथील शेतकरी डबघाईस आला आहे. यामुळे एकट्या हिंगोली जिल्ह्यात गेल्या एका वर्षात 40 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. तर महायुती सरकारने सत्तेवर येण्या अगोदर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी घोषणा केली तरी अजून शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले नाही. यामुळे शेतकरी पीककर्जाच्या पोटी आत्महत्या करीत आहे. झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी आज हिंगोलीतील शेतकऱ्यांचा या मोर्चात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर, मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे, जिल्हाध्यक्ष नामदेव पतरगे, सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण, आदिवासी पॅथर संघटनेचे अध्यक्ष प्रशांत बोडखे यांच्यासह हजारोंच्या संख्येने शेतकरी या आसूड मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी हिंगोली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन शहरातून मुख्य रस्त्यावर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला होता. यावेळी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, 1 रुपयात पीक विमा योजना चालू करा अशा घोषणा देत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलन शेतकऱ्यांनी एका आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची अस्थींचे मडके मुख्यमंत्र्यांना पाठविण्यासाठी सोबत आणले होते. यावेळी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी हे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या अस्थी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविणार असल्याचे सांगितले. यावेळी आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या अस्थी मुख्यमंत्र्यांना पाठवून आत्ता तरी सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच विविध मागण्या मान्य करण्यासाठी हे आंदोलन शांततेत केलं आहे. यापुढे पुढचं आंदोलन उग्र असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
महाराष्ट्रामध्ये 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत हे खुद्द राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर सरकार आमच्याकडे लक्ष देईल? आता अजून किती बळी गेले पाहिजे आमचे? एका बाजूला तुम्ही म्हणता तिजोरीत पैसा नाही, मग आमदारांचे पगार थांबले का? कलेक्टरचा पगार थांबला का? तहसीलदाराचा पगार थांबला का? शक्तीपीठ महामार्गासाठी पैसे, जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी पैसे, क्रिकेटचं स्टेडियम बांधण्यासाठी किंवा त्याचं ते स्टँड बांधण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग इतर गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग शेतकऱ्याला द्यायला तुमच्याकडे पैसे का नाही? गेली 4 वर्ष झाले सोयाबीन कापसाला भाव नाहीये, लोक मरणाच्या दारात उभे आहेत आणि पीक विमा मिळायला तयार नाही. अग्रिम मिळाला पण पूर्ण पीक विमा आला नाही, हार्वेस्टिंगचा पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा अजूनपर्यंत आला नाही.
जंगली जनावरांचा त्रास होतो, मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्याची भरपाई नाही. मग आम्ही जगायचं कसं? या सगळ्या आमच्या पोटापाण्याच्या हक्का मागायसाठी आज खऱ्या अर्थानं हजारो शेतकरी आम्ही रस्त्यावर उतरलो. सरकारने वेळीच जर का आमच्या प्रश्नाची दखल घेतली नाही तर हिंगोलीचा मोर्चा आजचा ट्रेलर आहे. पिक्चर अभी महाराष्ट्र में, पूरे महाराष्ट्र में पिक्चर देखेंगे आंदोलन का.
वसमतमध्ये शक्तीपीठ.
भूमिका तीच आहे की शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय कुठलाही महामार्ग करू नका. शेतकऱ्यांचं समाधान झाल्याशिवाय एक इंचही जमीन आम्ही घेऊ देणार नाही. भलेही रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, पण शेतकऱ्याची एक इंचही जमीन आम्ही त्याच्यामध्ये जाऊ देणार नाही. विकासाच्या नावाखाली आमच्या जमिनी काढून अंबानी अदानीच्या ताब्यात द्यायचं धोरण सरकारचं आहे. उद्योगपतींच्या भल्यासाठी आमच्या छाताडावर आम्ही बसू देणार नाही. आम्ही शेतकरी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत त्याला विरोध करणार. वडकुते नावाचा शेतकरी ज्यांनी आत्महत्या केली बाबळगावचे, त्यांची रक्षा घेऊन आम्ही आलेलो आहे. कलेक्टरच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना ही राख आम्ही पाठवणार आहे की आता तरी तुम्हाला ही राख पाहिल्यावर लक्षात येईल का की आम्ही मरतोय मोठ्या संख्येनं. तर हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. ही राख आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठवणार.
आपण या जीवनयात्रा संपवावी लागेल.
जर आमच्या बापाची राख सरकारच्या धोरणामुळे होत असेल तर या सरकारमधल्या लोकांची सुद्धा राख झाल्याशिवाय राहणार नाही आणि आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारमधल्या लोकांना पळता भुई थोडी करू. जसं 1977 साली आणीबाणीचं आंदोलन झालं आणि लोकनायक जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन उभं राहिलं, तशाच पद्धतीने अघोषित आणीबाणी या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि या अघोषित आणीबाणीच्या विरोधामध्ये जसा 77-78 ला उठाव झाला होता देशामध्ये, तसा उठाव लवकरच तुम्हाला शेतकऱ्यांमधून झालेला दिसेल. मला सांगा, म्हणजे आता फक्त कपडे सरकारच्या हिशोबाने घालायचे बाकी आहेत. उद्या आम्ही बनियन कोणत्या कलरचं घालायचं आणि कोणत्या कंपनीचं घालायचं, ती कंपनी जर अमित शहा साहेबांची असेल तर तेच कंपल्सरी करतील स्मार्ट मीटर सारखं. घेणं देणं मीटर बदलतायत, हे लावायचं ट्रॅक्टरला ते लावायचं, काही गरज नाही ना सगळ्या गोष्टींची. अरे तुम्ही आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या कापसाला भाव द्या, आम्ही आमच्या ट्रॅक्टरला काय लावायचं लावून घेऊ, जे लावायचं ते. त्यावर ही गदा आहे, काय खायचं, कसं राहायचं, काय प्यायचं हे तुम्ही नाही ठरवू शकत ना. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि सरकारने कोणत्या लेवलपर्यंत हस्तक्षेप केला पाहिजे याच्या काही मर्यादा आहेत. सरकारने लोकांचं जगणं सुखकर करण्यासाठी हस्तक्षेप करावा. आम्ही झोपायचं कधी आणि उठायचं कधी आणि आम्ही काय करायचं हे सरकारने सांगू नये आम्हाला.
एका मुलाचं त्यांचं वक्तव्य.
हा म्हणजे आता समजा रोजच्या 8 शेतकरी आत्महत्या करतोय, जेव्हा रोज 100 शेतकरी आत्महत्या करतील तेव्हा तुम्ही कर्जमाफी देणार आहे का? आज कर्जमाफीची आवश्यकता आहे. एक तर सरकारने आश्वासन दिलं होतं, ते सरकारने पाळलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि सरकार जर ते आश्वासन पाळणार नसेल तर सरकारच्या बुडाखाली आग कशी लावायची हे आम्हाला शेतकऱ्यांना चांगलं माहिती आहे. शेतकऱ्याच्या नादाला सरकारने लागू नये. नाही, चाबकाचा अर्थ असा आहे की जर तुम्ही आमच्यावर अन्याय करत असाल, जसं क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्री सरकार स्थापन केलं होतं, इंग्रजाच्या पायामध्ये पत्र्या ठोकायचं काम केलं, चाबुकाचे फटके लावले त्यांच्या ढुंगणावर, तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा पत्री सरकारची आवश्यकता आहे. पत्री सरकार म्हणजे प्रति सरकार. हे सरकारमधले लोक जर शेतकऱ्यांचं ऐकणार असतील तर या चाबुकाचे फटके मंत्र्यांच्या पाठीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी आमची भूमिका आहे.